सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात पूर्ववैमनस्याच्या रागातून डोक्यात लोखंडी रॉड घातल्यानं एक जण जखमी झाला. मंगेश उर्फ रविराज जनार्दन कांबळे, वय तीस, साईट नंबर एकशे दोन असं त्याचं नाव असून या प्रकरणी गावभाग पोलिसात एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की मंगेश कांबळे आणि अल्पवयीन मुलगा यांच्यात महिन्याभरापूर्वी वाद झाला होता. मंगेश हा शनिवारी दुपारच्या सुमाराला घरी जात असताना जुन्या वादाच्या रागातून अल्पवयीन मुलानं आता तुला सोडत नाही असं म्हणत लोखंडी रॉडनं डोक्यात वार केला. त्यामध्ये मंगेश हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.